नमस्कार. मी तर तुम्ही बघत असालच मला वेगवेगळ्या ठिकाणी खायला फिरत असतोय आणि आज अशा एका ठिकाणी आलोय, ते हॉटेल बिटेल काय नाही बरं का, ज्यांना तुम्ही यूट्यूबवर आणि सगळ्या सोशल मीडियावर बघत असताय, ते म्हणजे आपले tasty chav. तर आपण त्यांच्याकडे आज स्पेशल एक फरमाईश घेऊन आलोय आणि त्यांना ती करायला लावायची आहे. चला त्यांना भेटूया. तर याच त्या आपल्या सुषमाताई, ज्यांचा यूट्यूब चॅनल आहे, इंस्टाग्रामवर तुम्ही बघत असालच tasty chav नावानं, आणि जबरदस्त एक एक recipe करत असतात. म्हणूनच मी आज कुठल्या हॉटेलला गेलेलो नाही, खास तुमच्याकडनं khima pav करून खायचा असं माझी इच्छा झाली.
बरं बरं. अहो करूया की.
आणि मस्त करा असा एकदम झणझणीत जबरदस्त असा.
झणझणीत कोल्हापुरी आपला झणझणीत करतोय.
होय. आणि सगळ्यांना पण recipe आपण सांगूया, ते म्हणजे ती पण घरात करून खातील.
सांगूया की सांगूया. हां हां.
म्हणजे कांदा महत्वाचाच आहे म्हणा की.
महत्वाचाच आहे कांदा. कांदा सगळ्या आपल्या जेवणात लागतोयच की. तुम्हाला आवडतं का नाही? नॉनव्हेज आवडतं का नाही?
नॉनव्हेज लय आवडते मला.
हां, म्हणूनच सगळीकडे नॉनव्हेज खाताय.
नॉनव्हेज शिवाय काय हवी.
होय, बरोबर.
आता आपण खिमा किती किलोचा करणार आहे म्हणायचा तो?
अर्धा किलोचा.
मग त्यात कांदा जवळजवळ झालाय की अर्धा किलो एवढा.
हां, कांदा ब आता श- शिजून केवढा होतोय कांदा.
हा, म्हणजे पाणी त्यातलं निघून गेलं आणि कांदा झाला बारीक असं झालं म्हणा.
हम्म. हां, बारीक होतो. एवढा पाहिजेच की.
आणि भाजायला लागते ना ते लाल वीजतोवर.
होय. लाल म्हणजे कांदा लालसर होईपर्यंत भाजायचं, म्हणजे चव पण येते या पदार्थाला.
मला एकदा आमची मम्मी म्हटली कुरकुरीत वीजतोवर. आता कुरकुरीत झाल्यावर मग ते काय
<laughs> नाही नाही, कांदा जेवढा भाजेल तेवढा चांगली चव येते.
नाही, तेल सुटाय पाहिजे.
तेल सुद्धा.
आता टोमॅटो कांदा भाजून झाल्यावर घालायचा, म्हणजे टोमॅटो अगोदर घातला तर ते कांदा भाजणार नाही.
मग हां. नाही नाही, पाणी सुटणार ना टोमॅटो.
हा, म्हणजे कांदा भाजणार नाही.
हां, म्हणून कांदा आधी भाजून घ्यायचा.
आता कांदा भाजला, आलं लसूण पेस्ट बी टाकली, टोमॅटो बी टाकला.
हां, टाकले. होय. आता अहो टामेट म्हणजे काय भाजाय पाहिजे की.
एवढा वेळ कसा काय हो भाजायला त्यो? लय वेळ लावताय बघा जेवण करायला.
हां, तसं काय एवढं बायकांचं काम सोपं आहे व्हय, येऊन तुम्ही ताटावर बसताय.
<laughs>
एकदा जेवण करून बघा मग कळतंय.
म्हणून शिकायला आलोय आता तुमच्याकडे.
हां, असू दे की, शिकवतो की रोज या क्लासला.
<laughs> अजून मग त्या निमित्तानं मला पण वेगवेगळ्या recipe खायला मिळतील.
<laughs> मग मिळतील की.
बघा व्यवस्थित आले होते का मी.
हलवा हलवा.
खाली चिकटले की ते
चा चिकटलं की चालत नाही.
हे तेल सुटपर्यंत भाजायचं.
हां, चांगला कां कांदा जसा भाजला तसं टोमॅटो पण शिजाय पाहिजे चांगला, तर त्या जेवणाला चव येते.
असं मी कष्ट करतोय मला म्हणजे
हां, कष्ट. <laughs> जरा जोरात हलवायला लागतं, एवढं नाजूक नाही.
<laughs> जोराला खाली चुलीत जायचं सगळं.
चुलीत कसा जाईल मग.
मस्त भाजलाय कांदा आता,
हां, भाजलाय भाजलाय. आता तुम्ही भाजलाय म्हणजे छान भाजलाय.
एकदम प्रॉपर पद्धतशीर.
हां, आता ह्यो गरम मसाला, मिरची पूड आणि आपली घ घरची मसाला चटणी, हां कोल्हापुरी चटणी आणि हळद यात टाकून घेऊया.
हम्म. आपली कोल्हापुरी चटणी, हे हळद, मीठ मीठ काय आपण पहिलाच टाकले टाकले.
मीठ आपण कांदा भाजताना टाकलंय की. हं?
ते काय असं वेगळं भाजायला लागत नाही ना.
आता परत नाही नाही जास्त भाजायचं नाही, गरम मसाला वगैरे भाजलेला असतोय. हां, नाही मी काढतो.
अजून व्हायचं तरीच तोंडाला आता पाणी सुटले.
<laughs> होय,
कलर बी कसला आलाय, लाल लाल गंधील एकदम.
बघा की दोन भाकरी जादा खाणार तुम्ही.
पण ते खिमा भाकरी बरोबर पण भारी लागेल.
चांगला.
नाही नाही, ते उगाच पावाला मध्ये आणलाय.
<laughs> भाकरी घेऊन येशील की नाही?
<laughs> तेच करायला पाहिजे होतं.
हां हां, आता हे चांगला शिजू द्यायचा
किती वेळ ठेवायला पाहिजे?
एक दहा मिनटं.
आता हे खिमा असल्यामुळं लवकर शिजत असेल, बारीक बारीक झालं ना ते, त्यामुळे त्यात पाहिजे तेवढं पाणी घालायचं आणि मग ठेवायचं पंधरा मिनिटं.
तरी पंधरा मिनटं लागतील. हां, पंधरा मिनटं लागतील तरी. हां, आता आपण झाकून ठेवल्यावर ते वाफेनं आणि चा लवकर शिजेल.
आणि पाणी आटल्यावर मधीच,
हां, मध्ये बघायचं की जरा हलवायचं की.
<laughs> नाहीतर काढल्यावर काहीतरी वेगळं दिसायचं.
<chuckles> नाही, कसं दिसेल त्या प्रमाणात आपण घातलंय ना पाणी.
<laughs> आता वाट बघत इथंच बसायची का बाजूला गेले चालतंय? खमंग वास आलाय, ते शंभर टक्के वाटलेलंच झालं असणार आहे. झाले काय?
नाही नाही, अजून जरासं शिजायला पाहिजे. अजून जरासं शिजायला पाहिजे.
मग मी गडबडीन आलो वाटतं. <laughs>
<chuckles>
हा मस्त कलर पण आलाय आता.
हां, कलर पण छान आलाय.
आणि आता मला वाटते झाले पूर्ण, म्हणजे आता पोटातल्या कावळ पण शांत झाल्या, त्यांना पण कळाले वाटते आता झाले ते,
झालं झालंय की. शांत. हां, हो झालं. आता खाल्ल्यावर आणि मग काय.
लवकरच मिळणार आहे कावळ्यांना त्या.
<chuckles>
<laughs> तर झालं, तर पाव भाजलं.
हं. पाव भाजला की लगेच ताट तयार करतो.
पण तरी पण माझ्या डोक्यात अजून एक प्रश्न आहे, म्हणजे भाकरीबरोबर पण लय भारी लागणार आहे आता.
काय? चालतंय की. मग आता ह्याच तव्यात भाकरी करू काय?
म्हणजे सगळ्यांना मला सांगू वाटेल की khima pav हा मुंबईच्या स्ट्रीट फूडला जास्त फेमस आहे, म्हणजे कामगारांसाठी किंवा, तर त्यातनं ती बहुतेक सुरुवात झाली आणि सगळ्या आता जगप्रसिद्ध आहे आपला khima pav.
हां. बरोबर. हां.
आणि आज मी सगळ्यात स्पेशल khima pav खाणार आहे तुमच्या हातचा.
आणि पट दहा मिनिटात होतोय, लय वेळ लागत नाही.
<laughs> दहा मिनिटात, कारण दहा मिनिटं ती कधी जाऊ झालती मला.
हां. <chuckles> मंडळी, आज आमच्याकडं आमच्या kolhapur चे फूड ब्लॉगर rohit khot आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही त्यांची फरमाईश होती khima pav पाहिजे म्हणून आम्ही khima pav केलेले आहेत.
हम्म.
आता ते सर्विंग स्वतः करायला लागल्यात. इतर वेळी कसं हॉटेल फिरतात, आज आमच्याकडे आले, टेस्टी चवकडे टेस्ट घ्यायला आलेत. बघूया आता कसं सांग कसं होतंय.
आणि कसं, आणि काम काय केलं नाही ना, मदत काय केली नाही तुम्हाला, म्हणून म्हटलं सर्विंग करूया आपण स्वतः.
कांदा फक्त चिरून दिला. हां हां, नाही कांदा चिरून दिला की असू दे घ्या, तुम्ही खायचं हो, पाहुणे आहे तुम्ही, खायचं.
आम्ही सगळीकडे पाहुणेच असते.
<chuckles>
<laughs> जसं तुम्ही म्हणला हॉटेलमध्ये कसं जाऊन खाते तसं सगळीकडे नुसतं बकाबक खायचं चालू असते.
हा. आणि कॉमेडीला एक नंबर आहेत, सहज बोलतात खरं कॉमेडी.
आणि तुम्हाला पटणार नाही, आता तुम्हाला व्हिडिओ बघताना सुद्धा त्या व्हिडिओतनं बाहेर असा सुगंध येत असेल खिम्याचा, जबरदस्त झालाय. खाऊन आणि सांगतोच तुम्हाला. तर सुषमाताईंनी मस्त असा khima pav केलेला आहे. recipe पण तुम्ही बघितलेलीच आहे. मला कधी याला खातो झाले बघा, ते कायमच होत असते असं तुम्ही म्हणणार. वा, एक नंबर झाले. म्हणजे जेवढी वाट बघायला लागली का नाही, त्या वाट बघण्यात जेवढा कंटाळा आला नाही, एका घासात सगळं पिटलं. जबरदस्त टेस्ट. तुम्ही पण नक्की बनवून खा. recipe सगळी दिलेली आहे, सांगितलं नाही म्हणाय नाही.